मंत्री Dharmarao Baba Atram यांच्या नागपूरच्या निवासस्थानासमोर एक होर्डिंग लागलेला आहे. अहेरी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी त्यांची कन्या भाग्यश्री आत्राम यांचा पराभव केला आणि त्यानंतर जे होर्डिंग लागलं त्यामध्ये बाप आखिर बाप होता है अशा प्रकारचा संदेश देण्याचा प्रयत्न या होर्डिंगच्या माध्यमातून झाला. त्यांचे स्वीय सहाय्यक राजेश पुरी यांनी अभिनंदनाचं जे होर्डिंग लावलं त्यावर हा मजकूर आपल्याला पाहायला मिळतो. अहेरी विधानसभा मतदारसंघामध्ये आपण बघितलं की प्रचार काळामध्ये मुलगी आणि वडिलांमध्ये मोठा राजकीय संघर्ष पाहायला मिळत होता. अनेक आरोप प्रत्यारोप झाले, शेवटी वडिलाचा विजय झाला आणि मुलींचा पराभव झाला आणि त्यामुळे कुठेतरी बाप आखिर बाप होत आहे अशा प्रकारचा संदेश या होर्डिंगच्या माध्यमातून देण्यात आला. आपण जर का बघितलं, अहेरी विधानसभा मतदारसंघामध्ये भाग्यश्री आत्राम या तिसऱ्या स्थानावर आला. धर्माबा आत्राम यांनी त्यांचा जवळपास एकोणीस हजार मतांनी पराभव केला. त्यामुळे कुठेतरी होर्डिंगच्या माध्यमातून हेच सांगण्याचा प्रयत्न केला की शेवटी वडील हे वडील असतात आणि निवडणुकीमध्ये आणि या अहेरीच्या निकालामध्ये देखील त्यांनी ते दाखवून दिलं. तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.